महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानीच्या शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. एकमेव चलमूर्ती असलेली भवानी माता गेल्या 5 दिवसांपासून मंचकी निद्रेसाठी शेजगृहामध्ये होती आणि 3.5 शक्तिपीठांपैकी फक्त आई तुळजा भवानीचीच मूर्ती अशी आहे जी चल आहे, जी एका जागेवरून दुसरीकडे हलवता येते. परंपरेनुसार नवरात्र सुरू होण्याच्या काही दिवस आधी आई जगदंबेची ही मूर्ती शेजगृहामध्ये नेली जाते मंचकी निद्रा घेण्यासाठी आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आईची निद्रा समाप्त होते आणि आई पुन्हा सिंहासनावर आरूढ होते. अर्थात यावेळी सुद्धा आई जगदंबेच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी मंदिरात बघायला मिळाली आणि परिसर जगदंबेच्या जयघोषाने दुमदुमून गेला. तुळजापूर हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध देवस्थान आहे. 3.5 शक्तिपीठांपैकी हे एक आहे. तुळजाभवानीचे मंदिर बालाघाटातील एका डोंगर माथ्यावर असल्याने अगदी जवळ गेल्याखेरीज या मंदिराचा कळस दिसत नाही. महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून तुळजाभवानी देवीस अग्रमान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची आई तुळजाभवानी कुलदेवता होती. तुळजाभवानीच्या आशीर्वादानेच छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेला सुरुवात केली. देवीने महाराजांना दृष्टांत देऊन महाराष्ट्रावरील दुष्टचक्राचं निवारण करण्यासाठी भवानी तलवारही दिली होती, अशी आख्यायिकाही सांगितली जाते. तुळजाभवानी संदर्भात एक पौराणिक कथाही येते. कर्दम ऋषींची पत्नी होती अनुभूती. ही एकदा तपश्चर्येमध्ये लीन असताना कुकुर नावाचा एक दैत्य तिच्या मागे लागला. तिच्या अभिलाषेने तो तिला छळू लागला. तेव्हा अनुभूतीने तुळजाभवानीचा धावा केला. आई जगदंबेनेच माझं रक्षण करावं म्हणून ती आई जगदंबेचं नाव घेऊ लागली आणि तेव्हा तिथे आई जगदंबा प्रकट झाली आणि तिने त्या दैत्याचा संहार केला. त्वरित धावून येणारी ती त्वरिता म्हणूनही ही आई जगदंबा ओळखली जाऊ लागली. आजही देशाच्या कानाकोपऱ्यातून भक्त तुळजाभवानीकडे गाऱ्हाणं घेऊन येतात आणि तुळजाभवानी भक्तांचे संकट दूर करते. तुळजाभवानीच्या नवरात्र उत्सवाआधी तुळजाभवानी मंचकी निद्रा घेण्यासाठी जाते. हा उत्सव सुद्धा बघण्यासारखा असतो. चांदीच्या पलंगावर आईला निजवलं जातं आणि त्यानंतर पुन्हा नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आई सिंहासनावर आरूढ होते. भक्तासाठी आई पुन्हा जागी होते. तशी तर आई जगदंबा भक्तासाठी कायमच जागी असते आणि भक्ताच्या हाकेलाही धावून जाते. असा अनुभव प्रत्येक भक्ताला येत असतो. मंडळी, नवरात्रोत्सवाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.